नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकरोड रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडवर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे पाकिट आणि दागिने चोरणाऱ्या एका महिलेला मुद्देमालासह अटक करण्यात आली. ही कारवाई नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत करण्यात आली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शोध पथकातील पोलीस अंमलदार अजय देशमुख आणि नाना पानसरे यांना गुप्त माहिती मिळाली. नुरी मस्जिद समोर मालधक्का रोड, नाशिक रोड येथे एक संशयित महिला फिरत आहे, जी प्रवाशांची पाकिटे आणि दागिने लुटण्यात पटाईत आहे. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना माहिती दिली. यावेळी श्री अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय टेमगर आणि महिला पोलीस अंमलदार पूजा आहिरे यांनी नुरी मस्जिद समोर सापळा रचला आणि सदर महिलेला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान महिलेनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र कसून चौकशी केल्यानंतर तिने आपले नाव आरती विनोद नानवटकर, वय वर्ष बत्तीस, राहणार सोमवार बाजार, देवळाली गाव, नाशिक रोड असल्याचं सांगितलं. तिने नाशिकरोड रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडवर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांची पाकिटे आणि दागिने चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तिच्याकडून पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे सतरा ग्रॅम सोने जप्त केले. हे सोने मे दोन हजार तेवीस आणि मे दोन हजार चोवीसमध्ये नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांशी संबंधित असल्याचं समोर आलं आहे. आरती नानवटकर हिच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार गायकवाड आणि खैरे पुढील तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी आणि श्री बडेसाहेब नाईक, पोलीस निरीक्षक गुन्ह्याचे तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या पोलीस स्टेशनचे नाशिकरोड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नाना पानसरे आणि अजय देशमुख या दोघांना एक माहिती प्राप्त झाली होती की नाशिकरोड रेल्वे स्टेशन बस स्टँड आहे, तर त्या ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी काही महिला या प्रवाशांची पर्स चोरणे, दागदागिने चोरणे असं करत होती. तर अशा प्रकारची चोरी करणारी महिला संशयितरित्या नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीत फिरते अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यामुळे तात्काळ मोकुनी श्री गिरी सर व इतर वरिष्ठांना तात्काळ करून माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर आणि डीबी पथक आमचं त्या ठिकाणी गेले. तर त्या ठिकाणी मालधक्का रोड नुरी मस्जिदजवळ त्या ठिकाणी एक महिला ही त्या ठिकाणी संशयित हालचाली करताना मिळून आली. त्यावेळेस सदर महिला यास महिला अंमलदार यांच्या मदतीने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आम्ही तिला चौकशी केली. विचारपूस केल्यानंतर असं निष्पन्न झालं की सदर महिला ही नाशिकरोड रेल्वे स्टेशन बस स्टँड या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस प्रवासी बसमध्ये बसण्याची घाई करत असतात त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन त्या चोरी करत असतात. त्या चोरीमध्ये तर तर त्या ठिकाणी तिने नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या हद्दीत तिथं चोरी केल्याचं तिने सांगितले. त्यावरती आम्ही अभिलेख तपासला, तसं त्याच पद्धतीने तिची झडती घेतली. त्या ठिकाणी तिच्या झडतीमध्ये आम्हाला जवळपास पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल आम्हाला त्या ठिकाणी तिच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. त्यावेळेस सदर महिला हिचं नाव आहे आरती विनोद नानवटकर, वय बत्तीस वर्ष, राहणार सोमवार बाजार, देवळालीगाव, नाशिक रोड असं आहे. तसंच नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा क्रमांक दोनशे चार ऑब्लिक तेवीस तसेच गुन्हा क्रमांक दोनशे ऐंशी दोन हजार चोवीस हे दोन गुन्हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस करण्यात आले आहेत. धन्यवाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.